नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या 2-4 दिवसामध्ये सोशल मीडियावर म्हणा, न्यूज चॅनलवर म्हणा, एका बाईच्या पराक्रमाचा गाजावाजा सुरू आहे. खूप धुमाकूळ घातला आहे त्या बाईनं आणि तिचं नाव आहे ज्योती मल्होत्रा, जी हरियाणाची आहे. तो विषय मी आज माझ्या भाष्याचा आणि कवितेचा निवडलेला आहे की का म्हणून असं लोक वागत असतील, एका क्षणिक स्वार्थासाठी, क्षणिक सुखासाठी लोकांनी आपली देशभक्ती, आपली निष्ठा विकावी. कोणी कोणी 90% लोक कर्तव्याची जाग न ठेवता वागू लागलेत आणि असंख्य लोक आहेत त्याच्यामध्ये, अनेक क्षेत्रातले. असं एक क्षेत्र राहिलं नाही की जे अत्यंत पवित्र आहे. मग ते शिक्षण क्षेत्र असो, वैद्यकीय क्षेत्र असो, परमार्थातला असो. महाराज लोकांनी तर सोडूनच दिली हो, नाकाला गुंडाळली काही महाराजांनी. काय नाही त्यांना, बोला, शिव्या द्या, कमेंट करा, काय करायचे ते करा, त्यांचा धंदा ते सोडिनात. आणि म्हणून उद्विग्न मन होऊ लागलं की असे लोक का वागायलेत. आणि प्रत्येकजण जर आपल्या कर्तव्याला जागला, काही करायचं काम नाही, फक्त स्वतःचं जे कर्तव्य आहे ते नीट करायचे, कोणावर उपकार करायची गरज नाही. तुमचं जे काम आहे ते नीट करा, स्वतःशी आणि लोकांशी प्रामाणिक वागा. एवढं जरी केलं ना तरी देश कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. या बाईनं पाकिस्तानशीच नव्हे तर चीनशी संबंध जोडले, यूट्यूब चॅनल स्वतःचं तयार करून. आणि आता पहलगामच्या घटनेमध्ये तिचा हात आहे की काय अशी शंका पोलिसांना आली आहे आणि त्याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. नेमका तोच विषय मी आज घेतलेला आहे. ऐकूया माझं काव्य त्या विषयावरचं. त्याचं शीर्षक आहे ज्योती बनगई ज्वाला उसने हंगामा कर डाला. ज्योती बनगई ज्वाला उसने हंगामा कर डाला. ऐकूया. यूट्यूब चॅनलच्या एका महिलेने भलतंच कांड केलंय म्हणे. अजून सिद्ध व्हायचे ना, म्हणेच म्हणावं लागेल, कारण पुन्हा म्हणणार की आम्ही काय गुन्हेगार, आमच्यावर केस दाखल झाली तरी आम्ही का सिद्ध झाली आहे का? होय, तोपर्यंत तिथपर्यंत तयारी आहे. अहो, कुणी कुणी अटक झालेले लोक स्वतःला राजकैदी समजून भाष्य करायला लागलेत. और तुम्ही एखाद्या गुन्ह्याच्या संदर्भात जेलात गेलात, तुम्ही काही राजकैदी आहेत का लोकाला ज्ञान पाजळायला? तुमच्यावर केस आहे, आहे का नाही? तुम्ही गुन्हेगार आहेत, तुम्ही आरोपी आहेत, म्हणून तुम्ही जेलमध्ये गेलात, देशभक्तीसाठी नाही गेलात.
याचं भानच नाही राहिलं कोणाला. मी निधड्या छातीनं जेलमध्ये गेलो, वा. <laughs> अरे गुन्हेगार आहेत म्हणून गेलात हो, आरोपित म्हणून गेलात, दुसरे का नाही गेले, आहे का नाही? आणि म्हणून यूट्यूब चॅनलच्या एका महिलेने भलतंच कांड केलंय म्हणे. पहलगाम हल्ल्याचं थेट कनेक्शन हरियाणापर्यंत गेलंय म्हणे. आता चौकशीत उघडं पडेल काय आहे. भारतातल्या एका महिलेची अशी पाकिस्तानपर्यंत धाव आहे आणि देशात आग लावलेल्या या बाईचं ज्योती असं नाव आहे. कारण तिला अटक झाल्यामुळं नाव घ्यायला आता काहीच हरकत नाही आणि आपण गुन्हेगार ठरवलंच नाही अजून, चौकशी चालू आहे, त्याच्यातून निष्पन्न होईल काही. परंतु काहीतरी संशयाची सुई असल्याशिवाय पोलीस पकडतील का? इतिहासात बाईमुळेच रामायण आणि महाभारत घडले आहेत. इतिहासात बाईमुळेच रामायण आणि महाभारत ही घडले आहेत. बाईमुळेच अनेकांनी आपले सख्खे नाते सुद्धा तोडले आहेत. वरून चांगली वाटणारी व्यक्ती वास्तवात तशी वागत नसते. वरून चांगली वाटणारी व्यक्ती वास्तवात तशी वागत नसते आणि ठिणगी लहान आहे म्हणून दुर्लक्ष करून भागत नसते. एक ज्योत उघडी पडली, पण अशा अंधारात किती ज्योती असतील? अहो, ज्याचं उघडं पडलं ते चोर आहे, नाही तर ते बाया सारायले चोर असून सुद्धा जोपर्यंत उघडं पडत नाही तोपर्यंत. बघा तुम्ही, ज्याचं ज्याचं उघडं पडलंय ते अगदी अशी झाकली मूठ आहे त्यांची, वर तोंड करून बोलायला बोलू शकत नाहीत ते, कोणताही पेशा असो, उघडं पडायले सगळं. नाही तर पहिल्या किती संघटना भांडायच्या, भयानक सरकारवर दबाव, गुंडगिरी कर्मचाऱ्याच्या संघटनेची. लक्षात आलं असेल तुमच्या कोणत्या संघटना होत्या त्या ते. आता सगळंच उघडं पडायले, बोऱ्या वाजला तुमच्या क्षेत्राचा. हां, आता तुमची तुम्हालाच नोकरी टिकवायचं टिकती का नाही ही चिंता लागली आहे. मग काही भाष्य केलं तर कोणीतरी बोलायला का आता तोंड उचलून, मला सांगा. कारण सत्य बाहेर आलं की माणसातलं जे खोटं अवसान आहे ते गळून पडतं आपोआपच. आणि म्हणून एक ज्योत उघडी पडली, पण अशा अंधारात किती ज्योती असतील, अजून कुठे आणि किती बायांची पाकिस्तानात नातीगोती असतील. कमाल आहे का नाही? अजून किती आहेत अशा कोणाला माहीत. आणि या शेवटच्या ओळी माझ्या, देशातल्या अशा नीच प्रवृत्ती सगळ्याच हुडकून काढल्या पाहिजेत. देशातल्या अशा नीच प्रवृत्ती सगळ्याच हुडकून काढल्या पाहिजेत. मग पुरुष असो की महिला, लगेच पाकिस्तानात धाडल्या पाहिजेत. तुम्हाला खूप गोडवे गायचेत ना, आजच निघा, बांधा तुमचा पसारा आणि राहा तिथं जाऊन. काही नाही, इथल्या लोकांचं काही तुमच्या वाचून राहत नाही. धन्यवाद. माझं हे भाष्य आवडलं असेल आणि झोमलं असेल तरी तशी कमेंट करा, ज्याला झोमलंय त्यांनी तशी कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.